नमस्कार, मी Karan Pawar. आपण सर्वांना सांगण्यात खूप आनंद होत आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री सेवा भजन संस्थाद्वारे आपल्या मीरा भाईंदर शहरात एक दिंडी आयोजित करण्यात आली आहे. आता हे तिसरं वर्ष आहे. गेल्या 3 वर्षापासून इथे दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या प्रत्येक वर्षी बऱ्याच तरुण तरुणांचा सहभाग असतो. आणि 21व्या शतकात आपल्याला संतांचे विचार करणं खूप महत्वाचे आहे. आपण जसं देवाधर्माला जसं आपलं जपलं पाहिजे, जसे संतांनी आपले विचार मांडले आहेत, ते विचार घेऊन आपण 21व्या शतकात जेव्हा आपल्या भविष्यासाठी चांगलं काही पाहू तेव्हा बऱ्याच गोष्टींना आपल्यालाही महत्वपूर्ण असं एक ह्या दिंडीमध्ये आपल्याला पाहायला भेटेल. आणि सर्व मीरा भाईंदर रहिवाशांना आणि सर्व माझ्या तरुण मित्रमंडळींना एक विनंती आहे की जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने होईल तेवढ्या जास्तीत जास्त संख्येने या दिंडीत उपस्थित राहा. आपल्याला तिथे आपल्याला पंढरपूरला दरवर्षी जाणं, दरवर्षी त्या दिंडीत जाणं आपल्याला शक्य नाही होत, पण आपल्यासाठी ह्या संस्थेने जर मीरा भाईंदर शहरात एवढी चांगली दिंडी आयोजित केली आहे तर आपल्या सर्वांचं एकच कर्तव्य बनतं की जास्तीत जास्त संख्येने सगळ्या तरुणांनी ह्या दिंडीत सहभागी व्हावे. तर आपण भेटूया 17 तारखेला या दिंडीत. जय महाराष्ट्र.